नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
मी धनाजी जोशी. देगलूर येथील महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या कार्यालयाला आज लोकांच्या अडीअडचणीसाठी भेट दिली असता त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी व तिथल्या लाईनमॅन यांनी आम्हाला त्यांना होणाऱ्या अडीअडचणीचा जो त्रास आहे त्यांनी आज मला दाखवला आहे. त्या ठिकाणी महावितरण कार्यालयाच्या छतावर पाणी साचून पूर्ण छतावाटे पाणी पूर्ण मध्ये ऑफिसमध्ये टपकत असून त्या ठिकाणी बाजूला वाढलेले झाडी झुडपामधून साप वगैरे ऑफिसमध्ये येण्याचा प्रकार आज माझ्या निदर्शनास आला असून या संबंधित मोडकळीस आलेल्या महावितरण कार्यालयाला नवीन बांधकाम करण्याबाबत आज सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी लेखी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. या ठिकाणी मोडकळीस आलेल्या महावितरण कार्यालयाचा पूर्ण जुनी इमारत जमीनदोस्त करून त्या ठिकाणी नवीन महावितरण विद्युत कंपनीचा कार्यालयाचे बांधकाम करण्यात यावे यासाठी मी आज निवेदन दिले आहे. जय हिंद, जय.